मित्रांनो, आजच्या चोराड्या आदत मैदानाचा दोन नंबरचा मानकरी हिंद केसरी चरेगावकरांचा स्वामी. आज अं, शेट किती दिवसातून गुलाला, पहिल्यांदा ते सांगा किती दिवसातून झाला?
गुलाल तसा चार महिन्यातून झाला गुलाल.
हम्म.
पावसाळ्याचा पिरियड बैल पळत नाही जास्त, त्यात सर्दी होती बैलाला.
हम्म. हम्म.
मग आता एक तिसरं मैदान आहे सलग, सेमीकडनंच लागायचा गट निघायचा पण सेमीकडनंच लागायचा.
हम्म. हम्म.
आज एक फाटी सेमी आतनं लागला आणि पायरा केला होता अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी सोन्या दोन्ही बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
मग गट सेमी फायनल गाडी चांगली पळाली, गटून पळाली. महत्वाचं म्हणजे कसं, तो बाहेरनं उघड्यावर पळतो आणि आत्तापर्यंत काय व्हायचं, दुसऱ्याच्या बैलावर सेमीला बाहेरनं गाडी यायची, त्याच्यामुळं अडचण यायची.
हम्म. हम्म.
पण लागला आता सुराला हळूहळू आता पुढं सरायचं.
आता शेट अं, स्वामीचं एक वैशिष्ट्य जाणवते, ज्यावेळेस मोठे मैदान येत असतात ना जवळ, त्यावेळेस बैल पहिल्यागत स्पीड लावतो. आज पहिल्यागत पळताना मला दिसलं ते.
नाही, स्पीडमध्ये आत्ता हे तिसरं मैदान आहे, अं, नाव नाव म्हणजे गती धरतोय बैल.
हम्म.
आणि मुळात पावसाळ्यात आपला पळत नाही हे जग जाहीर आहे.
हम्म.
मग आम्हाला इथून पुढं त्याची दाटी बदलत बदलत आणि आज तो आलाय दाटीवर.
हम्म.
इथून पुढं पण अजून स्पीड दोन तीन मैदानामध्ये याच्यापेक्षा वाढेल.
आता आज ड्रायव्हर कोण येते?
अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी.
मित्रांनो, अक्षय ड्रायव्हर कॅमेरा पुढे जास्त येत नाहीत, आज त्यांना जबरदस्ती घेतले. आज अं, स्वामीच्या गाडीवर तुम्ही होता, आज काय वैशिष्ट्य जाणवलं गाडी चालवताना?
वैशिष्ट्य म्हणजे स्वामी आपला फेवरेटच बैल आहे आणि कधीच नाराज करत नाही.
हम्म.
म्हणजे अशी जेव्हा स्वामी असा ईर्ष्येची वेळ येते का नाही तेव्हा करूनच धावतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे आज गाडी कटून बिटून चांगली पळाली, बैल पळाला तिने फेर चांगला.
हम्म.
जरा डाहाला प्रॉब्लेम होता त्यामुळे उन्नीस बिनीस होत होतं, पण जर डाहा नसतं तर आज एकच झाला असतं.
हम्म. हम्म. शेट अं, त्यांनी सांगितलं ड्रायव्हरांनी चांगली गाडी पाहिली. ज्यावेळेस अपयश येतं का नाही शेट, त्यावेळेस कुठंतरी आपलंच नियोजन चुकतं का हो?
नाही, अपयश येतं तेव्हा नियोजन चुकत असं नाही, तुमचं स्टार महत्वाचं आहे ती.
हम्म.
आता दोन्हीचा आत्ता स्टार चालू आहे ते.
हम्म.
मी त्यांच्या मालकांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला आत्ता खोंडा दिला, कारण तो कंटिन्युअस आठ दहा मैदान झालं बैल म्हणजे खोंड पळतोय आणि चर्चेत आहे.
हम्म. हम्म.
त्याने आम्हाला कधी आमच्या दोषामध्ये असताना फोन केला असेल, काय झालं असेल, आम्ही त्यांना बैल दिला नसेल, पण ती माणसांनी जेव्हा तेव्हा सोडलं पाहिजे.
हम्म. हम्म.
उतार चढ सगळ्यांच्या बैलांच्या बाबतीत होत असतं, त्याच्या बाबतीत ह्याच्या बाबतीत तर दरवर्षीच होतं.
हम्म.
काही काही वेळेस मी वायदी देऊन बैल घालतो याला एखादं मैदान चर्चेत आणायसाठी, कारण आपलं एकदा मागं पण चर्चा आपली झालेली, मी वायदी देऊन बैल घातलेली.
हम्म. हम्म. हम्म.
मग या सीझन पासून बैल पुढं पळायला चालू होतो आणि याच्या मला माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे.
हम्म. हम्म.
दोन मैदानं तीन मैदान दाटीमध्ये बदल झाला की मला जमतं की बाबा समजतं की बाबा आता पुढं नियोजन वेगळं आहे.
हम्म.
कोण म्हणणार याला दोन नंबर मधला आहे,
हम्म.
जेव्हा टॉपला असतो तेव्हा ना कधी ना कधी कधी दोन नंबरमध्ये जात असतो.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस कुणी पण असं म्हणायचं नाही की मी एक नंबरमध्येच आहे आणि एक नंबर एक नंबरातली बैल एक नंबरला पळायला लागले का नाही ती एक नंबर करू शकतात.
हम्म. हम्म.
पण दोन नंबरातला तीन नंबरमध्ये घेऊन दोन नंबर केला म्हणजे त्याने एक नंबर केल्यासारखंच.
हम्म.
मग जो तो म्हणतो का नाही माझी गाडी गुलालात राहतो, कारण त्याचं पहिरं त्या लेवलचं असतं. आणि एकदा बैलानं मार खाल्ला, समजा आदतला दिला मार खाल्ला, तर त्या माणसाला पुन्हा चार मैदान त्रास होतो. तो आम्हाला झालेला आहे. आणि तुम्ही पण प्रत्येक मैदान आमची बाईट घ्यायचा, आज कोण नंबर आहे, तर मी दोन नंबरमध्ये बैलांना बैल देतो, कारण माझा बैल माहिती आहे मला आता पा- पावसामध्ये पळत नाही, पण इथून पुढे माझं पैरं टाच असतात. मग त्या लेवलनं आपण पुढे पुढे सर जातो. आणि या माणसानं स्वामी, या ड्रायव्हरने पहिल्यांदा स्वामी उजेडात आणला. जेव्हा आदतमध्ये स्वामी कुणाला माहीत नव्हता त्यावेळेस खांबाळ्याच्या मैदानामध्ये एक नंबर करून याने दिला होता, तेव्हा आदतमध्ये पहिलं गुलाल आमचा. मग तेव्हापासून या माणसाचा या बैलावर जीव आहे. पण कोण काय बोलणार, या ड्रायव्हरला गाडी आणायला जमत नाही, त्या ड्रायव्हरला जमत नाही. एखादा ड्रायव्हर म्हणणार मी बसलो तर ज्याला गुलाल भेटेल. ड्रायव्हर ड्रायव्हरचं काम करत असतो. या ड्रायव्हरला पैशाची कधी गरज पडत नाही, दिल तेवढ्या पैशामध्ये ड्रायव्हर खुश असतो. काय कायला लाखांना दिले तर त्यांना त्याची किंमत नसते. पण हाक मारून मोरा ड्रायव्हर आंबेगावचा, गरिबाचा ड्रायव्हर ऐकत आहे, त्यांनी एक नंबर केला, आज मी खुश आहे. त्यांनी एक नंबर केला, काय अडचण नाही, कारण त्यांची गाडी सीमेला आमच्यात होती. मग ते प्लस मायनस होतं. पण त्या माणसाचं कसं आहे, ड्रायव्हरांनी पण भरवून जाऊ नये. ज्यावेळेस ड्रायव्हर टॉपच्या गाडीमध्ये बसतो त्यावेळेस तो एक नंबर करू शकतो. दोन नंबरातल्या गाडीमध्ये बसून एक नंबर करा की बैल पळतात, फक्त ड्रायव्हरचं स्टार त्याला चिकटतं, मग बैल एक नंबर करतात. तसं यांचं कसं, आज आम्ही ठरवून आलो होतो, आम्ही विंगच्या मैदानामध्ये फायनल राहिला असतो, तुम्हाला पण तुम्ही काय म्हणला गाडीला आज गॅस जबरदस्त लागला, पण चुकून सीमेला गाडी बाहेर आली आणि सुट्टी आमची चुकली. त्यावेळेस त्या दिवशी पण आमची गाडी फायनल राहिली. मग सगळं स्टार असते ती, ज्यावेळेस स्टारला स्टार दोन्ही बैलांचं एकत्र त्यावेळेस गुलाल शंभर टक्के होतो. आणि आज आम्हाला दोन्ही मार्फत आम्हाला स्टार चालू झाला.
मित्रांनो, शेठ बोलले ना की ज्यावेळेस आता धोनीचं नाव घेतात ते, ज्यावेळेस जोडीदार पळत असतो त्यावेळेस ही यश भेटत असतं, कारण एक बैल पळून चालत नाही, मी कायम बोलत असतो. म्हणजे दुसऱ्या ज्यावेळेस जोडीदार येतो ना शेठ, त्यावेळेस यश भेटतं. आणि आज स्टार तुम्हाला चालू झाले आणि आजपासून मला वाटतं गुलाल आता स्वामी घेत जाईल तुमच्यासाठी.
नाही, बैल इथून पुढे पळणार ठीक आहे, एखादं मैदान प्लस मायनस काहीतरी होईल, जसं तुम्हाला बोललो बाहेरनं गाडी आली किंवा सुट्टीला काही घोळ झाला त्याच्यामध्ये गाडी मार खाईल, पण हार पचवायची ताकद आपल्याकडे आहे. मी चार महिने हार पचवतोच, म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये म्हणत नाही, पण चार महिने आपला बैलच पळत नाही. मग त्याला कोण दोन नंबरचा म्हणाल, कोण तीन नंबरचा म्हणाल, ठीक आहे आपण ते चालवून घ्यायचं. पण पुसेगाव जवळ आलं की बैल पळायला चालू होतो आणि पळतोच. आणि इथून पुढे काय आपल्या भागातली मैदान चालू होतात, त्याच्यामुळे काय अडचण नाही. ही गाडी पुन्हा पण पळेल, भलेही ओपनला पळवू आम्ही, आदत असला तरी ओपनला टक्कर द्यायची धमक आहे या खोंडामध्ये आत्ता, एवढं तर दिसतंय याच्यामध्ये. कारण उघड्यावर सेमी काढायचा जोक नाही.
शेठ, आता पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान आलंय आणि तो हिंद केसरीचा मानकरी आहे मागल्या वर्षीचा. कशी तयारी आहे?
तयारी आहे हो, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही तयारीची.
हम्म.
काय आम्हाला फक्त गुलाल चिटकायचा होता, गुलाला चिकटलाय, इथून पुढं काय विषय नाही एवढा.
हम्म. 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 म्हणजे स्वामीने तुम्हाला आज अं, दिशा दाखवून दिली, आता पुढे यश भेटेलच.
शंभर टक्के भेटणार.
मित्रांनो, शेठ आहेत त्यांना आपण आणि स्वामीला असाच गुलाल भेटेल, त्यांना हीच मी पण शुभेच्छा करतो. अजून एकदा डबल हिंद केसरी स्वामी व्हावा. शेठ, धन्यवाद.
धन्यवाद.